हॅलो गाईज, रोहित गडकर 369 चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी आम्ही आज सकाळी 4 वाजता व्यायाम आलेलो आहे. थोडी रनिंग झाली, वर्कआउट झाली, डेअरी जास्त जास्तच वाढली. हे विकास गडकर, हे आमचे मित्रमंडळी बघू शकता तुम्ही. तरी आमच्यापाशी एक आज आमच्या भेटीला पत्रकार आलेले आहेत, तुमची त्यांची मुलाखत करून देतो आम्ही.
नमस्कार, शुभ सकाळ. आज आपण या ठिकाणी तुगाव पाटीवर आहोत आणि या ठिकाणी सर्व मुले या ठिकाणी व्यायामाला येत आहेत. तर ती व्यायामाची मुलं त्या ठिकाणी थोडा कॅमेरा फिरवला तर बरोबर होईल सर, थोडा पलीकडे कॅमेरा फिरवा. मुले व्यायामासाठी येतात. याच्यामध्ये काही लोक मुलं जे आहेत ते पोलीस भरती SRP मध्ये देखील लागलेले आहेत आणि हे सर्व मुलं दररोज सकाळी सकाळी व्यायामासाठी येतात. या अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक जिल्ह्यामध्ये विविध पदावरती मुलं भरती होत आहेत आणि त्याचप्रमाणे तुगाव गावामधील देखील युवक हे पाठीमागे नाहीत आणि त्यांचा हा उत्साह दिसतो आणि दररोज त्यांनी व्यायाम करून हे त्यांची एक इच्छा आहे की आपण कुठल्या तरी चांगल्या पदावर जॉईन व्हावं आणि येणाऱ्या काळामध्ये ते 100% कुठल्या ना कुठल्या पदावर त्यांनी यशाला गवसणी घालण्यात त्यांच्यामध्ये सामर्थ्य दिसून येतं आणि 100% आपण त्यांना या ठिकाणी त्यांच्या यशासाठी शुभेच्छा देऊ, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
हां, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.